दोन आणि तीन मार्चला बारामतीत राज्य सरकारच्या वतीनं नमो महारोजगार मेळावा आयोजित केलाय आणि आयोजित कुठं केलाय तर बारामतीच्याच विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात. मंचावर उपस्थित होते मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि कधी काळी चार वेळ मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार. म्हणजे मंचावर बाकी खंडीभर मान्यवर उपस्थित होतेच, पण शो खऱ्या अर्थानं हायजॅक केला तो शरद पवारांनी. सुरुवातीला कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत नाव नसताना इथपासून ते मग थेट जाहीर पत्रापत्री करून निमंत्रण पत्रिकाच बदलायला भाग पाडून थेट अजितदादांच्या मंचावर बारामतीत मीच दादा हे शरद पवारांनी दाखवून देण्याचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपल्याला सबस्क्राईब करा. तर मंडळी, जगात फ्री अशा दोनच गोष्टी आहेत, एक म्हणजे हवा आणि दुसरी म्हणजे आपल्या चॅनलचं सबस्क्रिप्शन, आणि त्यासाठी तुम्ही फक्त एका क्लिकपासून दूर आहे. करा मग क्लिक. हल्ली ट्विटर व्हॉट्सअपच्या युगात पत्रपत्र खेळायला कुणाला आवडेल, पण मागच्या दहा दिवसात पवार काका पुतण्यांनी जाहीर पत्रापत्री खेळले. आता लोकसभेचं मैदान दूर नाही, तिकडे अजितदादा सुनेत्रा काकींना मैदानात उतरवणार आहेत हे ऑलमोस्ट फिक्स आहे आणि शरद पवार सुप्रिया आत्यांना नेहमीप्रमाणे बारामती लोकसभेला उभं करतील. काका पुतण्यांचं फाटल्यापासून महाराष्ट्राच्या जनतेला किंवा देशातल्या तमाम जनतेला लागलेली उत्सुकता म्हणजे बारामती कुणाची? मग अजितदादा वारंवार मीच बारामतीचा किंग असल्याचं दाखवून देतात, तर मध्ये शरद पवार बारामतीचे गॉडफादर मीच असं इनडिरेक्टली दाखवून देतात. मग सुनेत्रा काकीचा जर सुप्रिया त्यांनी पराभव केला तर आपली देशाच्या राजकारणात काय इज्जत राहील याची कल्पना दादांना नक्कीच आहे. त्यात बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात राज्य सरकारनं जो नमो महारोजगार मेळावा भरवलाय त्याची शासनाने निमंत्रण पत्रिका काढली आणि त्यात विद्याप्रतिष्ठानच्याच फाउंडरला शरद पवारांना वगळलं. आता नियमानुसार कोणत्याही शासकीय कार्यक्रम पत्रिकेत किंवा निमंत्रण पत्रिकेत त्या त्या भागातल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना म्हणजे आमदार खासदार यांना निमंत्रण देण्याचा, त्यांची नावे त्या निमंत्रण पत्रिकेवर टाकण्याचा एक प्रोटोकॉल आहे किंवा तसा एक राजशिष्टाचार विभागाचा जी आरच आहे. पण कार्यक्रम बारामती तोही शरद पवारांच्या विद्याप्रतिष्ठानला आणि शरद पवारांनाच निमंत्रण नाही म्हणून मग चर्चा सुरू झाल्या. त्यावर मग राजशिष्टाचार विभागानं एक स्पष्टीकरण दिले. ते म्हणतात की शरद पवारांनीच खुद्द राजशिष्टाचार विभागाला पूर्वी कळवलं होतं की कुठल्याही शासकीय कार्यक्रम पत्रिकेवर आपलं नाव हे टाकण्यात येऊ नये आणि म्हणूनच त्यांचं नाव या निमंत्रण पत्रिकेतून वगळण्यात आलं होतं. पण इथं विषय खोल आहे, कारण पृथ्वी गोल आहे म्हणून विषय राजशिष्टाचाराच्या पलीकडचा आहे, तो बारामतीच्या लोकसभेचा आहे. शरद पवारांच्या दृष्टीनं मग शासनाचा हा कार्यक्रम नुसता नमो रोजगाराचा नसून तो अजितदादांची बारामतीतली ताकद आणि मीच बारामतीचा दादा हे दाखवून देण्यासाठीचा असू शकतो. कदाचित हेच जाणल्यामुळे शरद पवारांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनाच कार्यक्रमाला आल्यावर गोविंद बागेत स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं, तेही रीतसर पत्र पाठवून.
त्यात ते लिहितात, आपण शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी बारामती येथे शासकीय दौऱ्यानिमित्त येत असल्याचे समजले. सदर शासकीय कार्यक्रमाप्रसंगी संसद सदस्य नात्याने मला आणि सौ सुप्रिया सुळे यांना उपस्थित राहायला आवडेल. तसेच उक्त दिनी महारोजगार मेळाव्याचे आयोजन मी संस्थापक अध्यक्ष असलेल्या विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील मैदानात करण्यात येत असल्याने संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी आपले संस्थेच्या प्रांगणात यथोचित स्वागत करू इच्छितो. करिता विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील अतिथी निवासात चहापानासाठी आपणास निमंत्रित करतो. आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरी प्रथमतः येत आहात याचा मला मनोमन आनंद झालाय. बारामती येथील गोविंदबाग ह्या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असे मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिले आहे. कृपया नमो महारोजगार मेळाव्यानंतर आपण मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांसह या निमंत्रणाचा देखील आपण स्वीकार करावा. दोन्ही सस्नेह निमंत्रणाचा आपण स्वीकार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कळावे. धन्यवाद. आपला शरद पवार. आणि त्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि फडणवीसांचं नाव देखील त्यांनी पत्राच्या खाली टाकलं होतं. आता या पत्रानं पुन्हा राजशिष्टाचार विभागाला कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका बदलून त्यात शरद पवारांचे नाव टाकावे लागले. त्यानंतर कार्यक्रमाला ते विद्याप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले. मात्र खरी कोंडी अजितदादांची तेव्हा झाली जेव्हा शरद पवार हे मंचावर आले आणि त्यानंतर ते बोलायला उभे राहिले. बारामतीकरांनी त्यांना ज्या जल्लोषात दाद दिली ते पुरेसं होतं हे सांगायला की शरद पवार हेच आत्ताच्या घडीला बारामतीचे दादा आहेत. आणि कदाचित शरद पवारांना देखील उपस्थितांना हेच सांगायचं असेल की अजून मी हरलो नाही आणि माझ्याच इलाक्यात मला डावलाल तर स्टेज तुमचा असेल पण धमाका जल्लोष माझा असेल. तर मंडळी, बारामती कुणाची, दादांची की काकांची, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर पण नक्की करा. बाकी अशाच राजकीय धुळवडीचा आनंद लुटण्यासाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.